माणिकराव कोकाटेंचं अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस रात्री दीड वाजेपर्यंत लीलावती रुग्णालयामध्ये होते. पोलिसांनी लीलावतीमधील डॉक्टर कुलदीप देवरेंचा जबाब नोंदवलेला आहे. डॉक्टर कुलदीप देवरे लीलावती रुग्णालयामधील रात्रपाळीचे इन्चार्ज आणि पोलिसांनी रुग्णालयातून आतापर्यंतच्या उपचाराची माहिती घेतलेली आहे आणि यापुढे काय उपचार करणं अपेक्षित आहे याबाबतची माहिती सुद्धा पोलिसांनी मागितलेली आहे. मन कोकाटेंवर सध्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिक पोलिसांचं पथक रात्री दीड वाजता लीलावतीमधून बाहेर पडलेलं आहे. कोकाटेंचं अटक वॉरंट घेऊन नाशिक पोलीस लीलावतीमध्ये पोहोचलेले होते. नाशिक पोलिसांचं पथक रात्री साडेदहा वाजता कोकाटेंचं अटक वॉरंट घेऊन लीलावतीमध्ये दाखल झालं. नाशिक पोलिसांनी लीलावतीमधील रात्रपाळीचे इन्चार्ज डॉक्टर कुलदीप देवरे यांचा जबाब नोंदवला. कोकाटेंवर आतापर्यंत केलेल्या उपचाराची माहिती पोलिसांनी रुग्णालय प्रशासनाकडून घेतली. कोकाटेंवरील उपचाराची माहिती आणि अहवाल नाशिक पोलिसांनी रुग्णालयाकडून घेतला. पुढे काय उपचार करणं अपेक्षित आहे याबाबतची लेखी माहितीही रुग्णालय प्रशासनाकडून त्यांनी मागितली. नाशिक पोलिसांचं पथक रात्री दीड वाजता लीलावती रुग्णालयामधून बाहेर पडलं. नाशिकहून आलेल्या पोलिसांच्या पथकामध्ये महिला पोलीस नसल्यानं वांद्रे पोलिसांची मदत घेतली गेली. मुख्यमंत्री फडणवीसांनी माणिकराव कोकाटेंचा मंत्रिपदाचा राजीनामा स्वीकारला आणि पुढील कार्यवाहीसाठी राजीनामा राज्यपालांकडे पाठवलेला आहे.
माननीय न्यायालयाच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील सदस्य आणि पक्षातील आमचे सहकारी श्री माणिकराव कोकाटे यांनी आपला राजीनामा माझ्याकडे सुपूर्द केला. कायदे नियम हे सर्वोच्च स्थानी असून ते कोणत्याही व्यक्तीपेक्षा सर्वतोपरी आहेत. या आमच्या पक्षाच्या दीर्घकालीन भूमिकेनुसार हा राजीनामा स्वीकारण्यात आलाय. संवैधानिक प्रक्रियेनुसार पुढील कार्यवाहीसाठी कोकाटेंचा राजीनामा मुख्यमंत्री महोदयांकडे पाठवण्यात आला.
एपस्टीन कांडामुळे भारतामध्ये राजकीय उलथापालथ होईल असं सामनातून म्हटलं गेलेलं आहे. सामनाच्या अग्रलेखातून सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. जेफ्री एपस्टीनचं भूत कोणाच्या मानगुटीवर बसतं ते पाहावं लागेल असं सामनातून म्हटलं गेलंय. काय म्हटलेलं आहे सामनामध्ये पाहूयात. एपस्टीन फाईल्समध्ये भारतातील काही प्रमुख राजकारणी आणि आजी माजी खासदारांचा समावेश आहे. भारतीय राजकारणास धक्के बसतील असे पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यावरून दिसतंय. जेफ्री एपस्टीनचं भूत एकोणीस डिसेंबरला अमेरिकन संसदेमध्ये हजारो फायलींमधून बाहेर पडेल आणि मोकाट सुटेल. ही भूताटकी भारतामध्ये येईल. हे भूत कोणाच्या मानगुटीवर बसतं आणि कोणाचा गळा आवळतं हे पाहावं लागेल. चव्हाण म्हणतात त्याप्रमाणे एपस्टीन कांडामुळे भारतात राजकीय उलथापालथ होईल. पंतप्रधान बदलले जातील, चव्हाणांच्या तोंडात तूप साखर.
हितेंद्र ठाकूरांना रोखण्यासाठी योगी आदित्यनाथ मैदानात उतरणार आहेत. वसई विरारमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या सभा होणार आहेत. उत्तर भारतीय आणि हिंदू मतं मिळवण्यासाठी भाजपची ही एक वेगळी खेळी मानली जाते. भोजपुरी नेते आणि कलाकार सुद्धा वसई विरारमध्ये सभा घेणार आहेत. हितेंद्र ठाकूरांची सत्ता उलथवून लावण्यासाठी भाजपची ही खेळी असल्याचं बोललं जात आहे. नागपूर पालिकेसाठी भाजप शिवसेनेच्या अद्याप बैठका नाहीत. नागपूरमध्ये शिवसेनेकडून पन्नास ते साठ जागांची भाजपकडे मागणी आहे. भाजप पदाधिकाऱ्यांचा नागपुरात स्वबळाचा आग्रह आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून Mahayuti चे संकेत मिळत आहेत. राज्य निवडणूक आयोगाची आज सर्व पालिका आयुक्तांसोबत बैठक होणार आहे. सर्व पालिका आयुक्तांसह ऑनलाईन आढावा बैठक बोलावण्यात आलेली आहे. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे मार्गदर्शन करतील. पालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास तेवीस डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे.